नमस्कार बांधवांनो, महिला भगिनींनो आणि माझ्या सर्व ग्रामीण भागातील नागरिकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एक महत्त्वाची आणि ग्रामीण भागासाठी प्रत्येक घरासाठी उपयुक्त योजना पंचायत समिती योजना दोन हजार पंचवीस सव्वीस याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. या योजनेत कोण लाभ घेऊ शकतो, अर्ज कसा करायचा, कोणकोणत्या वस्तूवर किती अनुदान आहे आणि कोणते कागदपत्र लागतात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल आणि गरजू लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवा. सर्वप्रथम पंचायत समिती योजना म्हणजे काय हे जाणून घेऊया. ही योजना राज्य शासनामार्फत जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या माध्यमातून राबवली जाते. या योजनेच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये विविध भागांतर्गत गरजूंना थेट पंच्याहत्तर टक्के ते नव्वद टक्के पर्यंत अनुदान दिलं जातं. या योजनेसाठी पंचवीस हजार कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. जिल्हा परिषद सेस फंडच्या अंतर्गत योजना चालतात. चला तर जाणून घेऊया या योजनामध्ये कोणकोणते विभाग सहभागी आहेत. कृषी विभाग, पशुसंवर्धन विभाग, समाज कल्याण विभाग, महिला व बाल कल्याण विभाग, सामाजिक न्याय विभाग, दिव्यांग विभाग, शिक्षण विभाग. चला तर जाणून घेऊया या योजनेसाठी पात्र कोण आहेत. राज्यातील सर्व नागरिक, विशेषतः शेतकरी, विधवा महिला, दिव्यांग, ग्रामीण महिला, मागासवर्गीय, बेरोजगार तरुण तरुणी, शाळकरी विद्यार्थी. चला तर जाणून घेऊया कृषी विभागाअंतर्गत अनुदान. ठिबक व तुषार सिंचन, P V C pipe, brush cutter, chaff cutter, पानबुट्टी, motor, ताडपत्री, फवारणी यंत्र, सोलार पंप, विहीर खोदकाम, ट्रॅक्टरची बॅटरी आणि आधुनिक अवजारे. चला तर जाणून घेऊया पशु विभागाअंतर्गत अनुदान. बैलजोडी खरेदीसाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान, गाय म्हैस खरेदीसाठी पन्नास टक्के अनुदान, गाय गोठा तयार करण्यासाठी पंधरा हजार रुपये, कुक्कुटपालनासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान. चला जाणून घेऊया महिला व बाल विकास योजना अनुदान. अठरा वर्षावरील महिलांसाठी वाहन प्रशिक्षण तीस हजार रुपये, शिलाई मशीन नव्वद टक्के अनुदान, घरगुती पिठाची गिरणी नव्वद टक्के अनुदान, व्यवसायासाठी पंच्याहत्तर हजार रुपये अनुदान, मुलींसाठी सायकलसाठी चाळीस हजार रुपये अनुदान, सातवी ते बारावी शिकणाऱ्या मुलींना संगणक प्रशिक्षण चार हजार रुपये. चला तर जाणून घेऊया दिव्यांग लाभार्थ्यांसाठी अनुदान. झेरॉक्स मशीन खरेदीसाठी अनुदान, बारावी नंतर शिक्षणासाठी अनुदान, M S C I T कोर्ससाठी तीस हजार रुपये. चला तर जाणून घेऊया अर्जासाठी आवश्यक कागदपत्रे. Aadhaar card, PAN card, ration card, रहिवासी दाखला, passport size photo, Aadhaar link असलेलं पासबुक, सातबारा उतारा, पटवारी दाखला, वयाचा दाखला, अपंगत्व प्रमाणपत्र असल्यास, शैक्षणिक प्रमाणपत्र, शाळकरी व विद्यार्थी असल्यास हमीपत्र. मित्रांनो, आता आपण या योजनेसाठी अर्ज कसा करायचा हे बघूया. ही प्रक्रिया दोन प्रकारे केली जाते. एक म्हणजे ऑनलाईन पद्धत आणि दुसरी म्हणजे ऑफलाईन पद्धत. प्रथम पाहूया ऑनलाईन अर्ज प्रक्रिया. बऱ्याच जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती स्वतःचे अधिकृत पोर्टल तयार केले आहे. या पोर्टलवर जाऊन तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन करू शकता. आता एक महत्त्वाचा मुद्दा, जेव्हा तुम्ही रजिस्ट्रेशन करता तेव्हा तुमचं प्रोफाईल तयार करताना तुम्ही तुमचा गट निवडा, म्हणजे तुम्ही शेतकरी आहात का, महिला आहात का, विधवा महिला आहात का किंवा दिव्यांग, हे सगळं भरल्यावर त्या गटासाठी ज्या योजना उपलब्ध आहेत त्या आपोआप स्क्रीनवर दिसायला लागतात. म्हणजे तुम्हाला शोधावं लागत नाही, सिस्टीम तुमच्यासाठी योजना दाखवते आणि मग तुम्ही त्या योजनासाठी थेट अर्ज करू शकता. आता पाहूया ऑफलाईन अर्ज प्रक्रिया. काही जिल्ह्यांमध्ये ऑनलाईन पोर्टल नाही, अशा ठिकाणी ऑफलाईन अर्ज प्रक्रिया राबवली जाते. तुम्ही या ठिकाणी संपर्क करून अर्ज मिळवू शकता आणि भरून जमा करू शकता. ग्रामसेवक, ग्राम रोजगार सेवक, पंचायत समिती कार्यालय, आपलं सरकार सेवा केंद्र हे सर्व ठिकाणी अर्जाचे फॉर्म उपलब्ध असतात. तिथे तुम्हाला अर्ज भरण्यासाठी मदतही केली जाते. एक महत्त्वाची सूचना, तुम्ही कोणत्या जिल्ह्यात आहात त्यावर अर्जाची पद्धत अवलंबून आहे. त्यामुळे तुमच्या जिल्ह्यात ऑनलाईन अर्ज सुरू आहेत की ऑफलाईन हे समजवण्यासाठी तुमच्या ग्रामसेवक किंवा पंचायत समिती कार्यालयाशी एकदा चौकशी जरूर करा. मित्रांनो, अर्ज प्रक्रिया थोडक्यात बघली तर कुठे ऑनलाईन कुठे ऑफलाईन, पण दोन्हीही मार्गाने अर्ज करता येतो. योग्य माहिती घेऊन योग्य कागदपत्रासह अर्ज लवकर करा, कारण योजना मर्यादित कालावधीसाठी असते. आणि हो, ही माहिती गरजू लोकांपर्यंत नक्की शेअर करा. अर्ज दहा जुलै ते पंधरा जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान सुरू आहेत. प्रत्येक जिल्ह्याची योजना आणि पात्रता वेगळी असते. आपल्या जिल्ह्यातील माहिती मिळवण्यासाठी आपल्या ग्रामसेवक, पंचायत समिती किंवा सेवा केंद्राशी संपर्क साधा. अर्ज लवकर करा, कारण निधी मर्यादित आहे. मित्रांनो, भगिनींनो, ही माहिती तुम्हाला जर उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील भागामध्ये आपण अर्ज भरण्याची ऑनलाईन प्रक्रिया, वेबसाईट लिंक आणि अर्ज स्टेप बाय स्टेप कसा भरायचा यावर व्हिडिओ घेऊन येणार आहोत. धन्यवाद. जय शेतकरी, जय महाराष्ट्र.